श्री स्वामी समर्थ मित्रांनो, फारच लवकर श्रीमंत होतात या चार राशीचे लोक. सात पिढ्यांपर्यंत पैशाने भरून राहते तिजोरी. एक, सिंह राशीचे लोक श्रीमंती भोगतात. दोन, तूळ राशीचे लोक आयुष्यात खूप पैसा कमवतात. श्रीमंती आणि गरिबी यावर कोणा एकाचा अधिकार नसतो. चांगली मेहनत आणि कष्ट करून प्रत्येकजण श्रीमंत बनू शकतो. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्या राशींचे लोक फारच श्रीमंत होतात. त्यांच्या मनात धन प्राप्तीची खूप मोठी अभिलाषा असते आणि श्रीमंत बनण्याची लालसा असते. काहीतरी मोठे करून दाखवण्याची जिद्द असते. यांना जीवनातील सर्व सुख सुविधा हव्या असतात आणि त्या प्राप्त करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करण्याची त्यांची तयारी असते. विशेष म्हणजे यांच्याकडे जन्मतः असे काही कलागुण असतात ज्यांच्या बळावर हे खूप मोठी प्रगती करू शकतात. यामध्ये यांना नशिबाची पण भरपूर साथ लाभते. यांच्या जीवनात संकट येत नाहीत, दुःख येत नाही, अपयश येत नाही असे नाही. अनेक अपयश येऊनसुद्धा हे जिद्द सोडत नाहीत. जोपर्यंत ध्येय पूर्ण होत नाहीत तोपर्यंत थांबत नाहीत. यांची स्वप्न फार मोठी असतात. महागड्या वस्तू, अलिशान गाड्या यांना आकर्षित करत असतात. परिवाराला संपूर्ण सुख सुविधा प्राप्त करून देण्याची यांची मनापासून इच्छा असते. कितीही गरीब परिस्थितीत यांचा जन्म झाला असला तरी त्यांच्या इच्छा शक्तीच्या बळावर फारच लवकर श्रीमंत होऊन दाखवतात. भाग्याची साथ आणि जोडीला यांची मेहनत मिळून मोठे यश संपादन करण्यात यशस्वी ठरतात. समाजात मान सन्मानाच्या प्राप्ती बरोबरच प्रसिद्धी पण कमावतात. पाहूया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी, जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. यांचे बोलणे फार गोड असते. वाणीमध्ये गोडवा असतो. उद्योग व्यवसायासाठी भरपूर प्रवास करतात. हे कमालीचे जिद्दी असतात. यांच्यावर शुक्राचा प्रभाव असल्याने जगातल्या सगळ्यात महागड्या वस्तू आकर्षित करतात.
यांना साध्या सुध्या वस्तू पसंत येत नाहीत आणि यांच्या इच्छा आणि आशा खूप मोठ्या असतात. भोगविलासितेमध्ये जगण्याची सवय असते. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे भरपूर मेहनत घेतात. निसर्गतः यांच्यामध्ये अनेक कलागुण असतात. जन्मताच यांना ते प्राप्त होतात. हे आशावादी लोक असतात. छोटे मोठे अपयश यांना निराश करू शकत नाही. दुसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीचे लोक फार ऊर्जावान मानले जातात. धाडसी, काळजाचे आवाजात वजन आणि कडक स्वभावाचे मानले जातात. यांचा स्वामी सूर्य असल्यामुळे नेहमी ऊर्जेने भरपूर असतात. हे नेतृत्व करण्यात कुशल असतात. नेहमी स्वतःला दुसऱ्यापासून वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि गर्दीमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतात. यांचे छंद फार वेगळे असतात. महागड्या वस्तू, गाडी, बंगला यांना ऐटीत जगण्याची हौस असते. जीवनात खूप मोठे ध्येय ठेवतात आणि पूर्ण करण्यासाठी कमालीची मेहनतही घेतात. तिसरी राशी आहे तुळा राशी. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. हे लोक न्यायप्रिय मानले जातात. प्रचंड पैसा नसला तरी आयुष्यभर पुरून उरेल एवढी संपत्ती यांच्याकडे असते. जिद्दी आणि शांत स्वभावाचे मानले जातात. निर्णय घ्यायला थोडासा वेळ लावतात, पण एक वेळा निर्णय घेतल्यानंतर शांत बसत नाही. ठरवलेले काम पूर्ण केल्याशिवाय यांच्या मनाला चैन पडत नाही. हे इमानदार असतात. समाजात मान प्रतिष्ठा कमावतात. यांना मैत्री करण्याची सवय असते. यांचा मित्रपरिवार फार मोठा असतो. न्यायनिवाडा करण्यात सक्षम असणारे हे लोक बुद्धिमान आणि हुशार मानले जातात. स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर पैसा कमवू शकतात तूळ राशीचे लोक. यानंतरची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. यांचे स्वप्न आणि इच्छा फार मोठ्या असतात. ते बुद्धिमान, हुशार, रहस्यमयी, कलागुणांनी निपुण असतात. वृश्चिक राशीचे लोक दुसऱ्याच्या मनाचा अंदाज घेण्यात सक्षम असतात. अतिसंवेदनशील, भावनिक मनाचे तरी आत्मविश्वासाने भरपूर असतात आणि यांच्याकडे फार मोठी कल्पनाशक्ती असते. सौंदर्याची आवड, महागड्या वस्तू आणि गाडी बंगला अशा विलासपूर्ण गोष्टी यांना आकर्षित करतात. हे फार कुशाग्र बुद्धिमत्तेचे धनी असतात. एक वेळा जे ठरवतात ते पूर्ण करून दाखवल्याशिवाय शांत बसत नाहीत. तर अशा होत्या या काही राशी. या राशीतील लोक फारच कमी दिवसात श्रीमंत बनतात. या राशीच्या लोकांची तिजोरी कायम भरलेली असते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.